नमस्कार, मी रमेश गजानन कोरगावकर, माजी आमदार. माझे मित्र सन्माननीय किरणजी खोत यांचा माझा लहानपणापासूनची माझी मैत्री. शिक्षक पेशामध्ये काम करत असताना सरस्वती विद्यालयामध्ये एक चांगले आर्टिस्ट आणि कलाकार होते. मी त्यावेळेला शाळेमध्ये देखील जायचो. ते असं करत असताना त्यांची जे प्रयत्न केले, त्यांनी जे चांगल्या प्रकारे अभ्यास केला आणि निवेदनामध्ये गेले. आज मी पाहतोय की अनेक राजकीय क्षेत्रामध्ये असो, सांस्कृतिक क्षेत्रात असो, कला क्षेत्रात असो, क्रीडा क्षेत्रात असो, उद्योग क्षेत्रात असो, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन ते निवेदन अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. एवढंच नव्हे तर अनेक पुरस्कारांनी त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने गौरवलेलं आहे. आज दुबईसारख्या ठिकाणी जाऊन, थायलंडसारख्या ठिकाणी जाऊन चांगल्या प्रकारे निवेदन करण्यासाठी एक Kiran Khot या अतिशय चांगल्या प्रकारे फेमस निवेदक म्हणून त्या ठिकाणी आहेत. मला खात्री आहे की बऱ्याचशा कलाकारांबरोबर, मग त्या ठिकाणी अवधूत गुप्ते साहेब असतील, सुरेश वाडकर साहेब असतील, ज्यांच्या कलाकारांबरोबर देखील त्यांनी चांगल्या प्रकारे त्यांच्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. आज ते शैक्षणिक देखील या ठिकाणी कलाकार निर्माण करण्याचं काम करतायत. वाद्यवृंदापासून तर गायक कलाकार करण्याचं काम सन्मान्य माझे मित्र किरणजी खोत या ठिकाणी करत आहेत. अनेक या ठिकाणी शिष्य निर्माण करण्याचं काम माझा मित्र सन्माननीय किरणजी खोत हा या ठिकाणी करत आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो. पुढील आयुष्यात अशीच प्रगती भरारी त्यांनी घेत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.